नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. चला तर मग पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या येतात. त्यात ही पण भाजी आहे, ही गावरानी चवळीची शेंग आहे. आमच्या इकडच्या भागामध्ये चवळीची शेंगच म्हणतात. याला अगोदर आपल्याला चिरायचं करसं एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. तर एकाला एक सगळ्या शेंगा जोडून घेतलेल्या आहेत आणि अगोदर एक साईडचे देठ काढून घेतलेले आहेत, त्यानंतर दुसऱ्या साईडचे देठ काढून घेतलेले आहेत आणि झिगझॅगचा चाकू चाकू घेतलेला आहे आणि छान छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. जर अशा पद्धतीनं आपण शेंगा कट केल्या तर मुलंसुद्धा आवडीनं खातात आणि खूप जास्त मोठ्या कट केल्या तर मुलं खात नाहीत खाते वेळेस, त्यामुळं छोट्या छोट्या कट करायच्या आहेत. तर आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकल्याच्या नंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुटल्याच्या नंतरच एक चमचा जिरं घातलेले आहेत. सात ते आठ पाकळ्या छान बारीक चिरून घातलेल्या आहेत. एक छोटासा कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि छान लालसर झाल्याच्या नंतरच एक टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेला आहे आणि मीठ घालायचं आहे शेवटी. तर आता मीठ घातल्याच्या नंतर टोमॅटो छान असं गाळ होतं. यामध्ये तुम्ही धनेपूड, जिरेपूड जे पाहिजे ते मसाले घालू शकता आणि शेवटी तुम्ही मॅगी मसाला पण घालू शकता, खूप छान लागते. टोमॅटो छान गाळ झाल्याच्या नंतर स्वच्छ शेंगा धुवून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत आणि थोडंसं अर्धा अर्धा कप पाणी घातलेलं आहे शिजण्यापुरतंच. मग आता झाकून ठेवून पाच ते मिनटं शिजू द्यायचे आहेत आणि आता शेंगा शिजलेल्या आहेत बघा, थोडंसं पाणी राहिलेलं आहे. आता त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घालून एक वाफ येऊ द्यायची आहे. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे खूप सारी आणि झाकून ठेवून शिजवायचं आहे. आता बघा तेल सुटेपर्यंत शिजलेलं आहे. ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. सकाळच्या गडबडीत अगदी पाचच मिनिटात होते आणि खायला पण पौष्टिक आहे. असा मस्त भन्नाट वास सुटलेला आहे घरामध्ये, खा फार छान लागते आणि वास पण खूप खमंग येत आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि अशा पद्धतीनं चवळीच्या शेंगाची भाजी करून पहा एकदा. सिंपल आहे, कमी मसाला, कमी तेल आणि खूप मसाले वापरल्याच्या नंतर ॲसिडिटीचा ते पुन्हा त्रास होऊ शकतो. त्यामुळं कमी मसाल्याच्या भाज्या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप कमी मसाल्याच्या भाज्या असतात. तुम्हाला जर नक्की आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का नाही. चला तर मग बाय बाय.